हाय मंडळी, नमस्कार. मी Indubai Kale चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मनापासून. हे बघा, आज मी मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी बनवणार आहे. भेंडीची भाजी कसं साधी सोपी बनवली ना तरच चांगली लागते. इतके मोठा किती बी आटास करून बनवा, त्याला माल मटेरियल मसाला लावला तर ना ते भाजी काय चव चांगली लागत नाही. हे घाई गडबडीत जेवढा तुम्ही भाजी करचाल ना तेच भाजी एक नंबर लागते चांगली खायला. आज ही मी भेंडीची भाजी बनवणार आहे. हे बघा, अगोदर जिरे मोहरी टाकून घेतले तेलामध्ये. कढई गरम झाली ती कढईमध्ये तेल टाकले. तेल टाकून घेऊन जिरे मोहरी टाकले, त्याच्यातच लसूण ठेचून टाकले. एक 5-6 पाकळ्या लसणाचे घेतले, ते लसूण ठेचून त्याच्यामध्येच टाकले. लसूण टाकून घेऊन मग लसूण का ते लालसर झालं ना, मग कांदा टाकून घेतले. कांदा पण चांगलं त्याला परतून घ्यायचं, व्यवस्थित कांद्याला परतून द्यायचं. कांदा व्यवस्थित परतला तरच मग आपली भाजीला चव चांगली उतरते. मिरची टाकायची राहून गेली ती. हे बघा, मिरची पण आता ह्याच्यामध्येच टाकून घेतले मी. मिरची कट करून ठेवली होती पण माझी मिरची टाकायची राहून गेली ती. मग मिरची टाकले. आता टमाटा पण टाकून घेते. बघा, बघू शकता तुम्ही, भाजी अशी एक नंबर भाजी होते ती खायला की काय विचारूच नका. अशी साधी सोपी जर भाजी केली ना, भाजी चटकापट उठते आणि चटपटीत होते. कोणाला पुरली कोणाला नाही होती. न खाणारे लोकंसुद्धा असं मटके मारून मारून खाते तोंडाला पाणी सुटेपर्यंत. अशी ह्या पद्धतीची भाजी होते. असं ह्या पद्धतीने भाजी करत जावा. म्हणजे भाजी अशी ह्या पद्धतीने केलं ना एक नंबर भाजी लागते खायला. टमाटा चांगला मी जर परतून घेतले, परतून घेऊन त्याच्यामध्ये हळद टाकले. कसा टमाटा पण बारीक होता ना, मग हळद मीठ दोन्ही पण टाकून घेऊन हे बघा चांगले व्यवस्थित मी परतून घेते. व्यवस्थित ते झालं, परतून झाल्यावर मग भेंडी टाकून घेतले. भेंडीला कसं मी अगोदर चिरून मग भाजून घेतले होते. स्वच्छ धुतले भेंडीला, भेंडी स्वच्छ धुवून चिरून बारीक चिरून कट करून घेतले. तुम्ही मोठे लांब लांब बी कट केलं तरी चालते. मी धुवून स्वच्छ चिरून घेऊन मग भाजून घेतले होते अगोदरच. अगोदर भाजून घेतल्यावर कसं होतं, जास्ती वेळ लागत नाही आपल्या भाजी शिजायला. मग आता शेंगदाण्याचं कूट पण मी टाकून घेतले, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं असेल तर तुम्ही नाही टाकलं पण तरी पण चालतंय. पण आता दुसरं ए गप नाही तरीस का, काय ओरडती बाळा, गप पिलू. हे असं एक 2 मिनिट झाकण लावून ठेवायचं. 2 मिनिट झाकण लावून ठेवून आलं का मस्त आपली वाफतली भेंडी वाफून निघते. त्याला काय शिजवायची जाळ लावायची गरज नाही.
मग झालं एक भाजी शिजल्याच्या नंतर मग मी झाकण काढून कोथिंबीर टाकून घेतली वरती, बघू शकता तुम्ही. आणि कसं करते मी आता आता गडबडीत आपल्याला भाज्या करायला वेळ भेटत नाही म्हणून काय करते, आणि शेंगदाणे मी एकदाच भाजून घेते, अर्धा किलो पाव किलो, अर्धा किलो पाव किलो एकदाच भाजून घेतलं ना शेंगदाणे कसं होते, एकदाच भाजून घेऊन एकदाच कूट केलं ना मग आपल्याला घाई गडबडीच्या टायमात पटकन भाजी बनवायला सोपं पडतं. त्याच्यामुळं ना मग मी असं करत असते अशा पद्धतीनं. हे मी आधी अर्धा किलो होते आणि तेवढे शेंगदाणे होते, हे शेंगदाणे भाजून घेतले अर्धा किलो. हे बघा असं चांगलं खमंग गव्हाळ असं भाजून घ्यायचं. मोठं फास्ट गॅस करून भाजायचं नाही काय नाही, मिडियम गॅसवरती भाजायचं. मिडियम गॅसवरती भाजलं ना शेंगदाणे पण आपले खमंग भाजते तर, आणि खमंग भाजते तर वरचं साल निघतं, टरफल निघतं, तोंड ते शेंगदाणा भाजलं ना आपोआप त्याचे तोंड उलते तर शेंगाची वरचे साल निघतं. मग त्याच्यामुळं ना व्यवस्थितच भाजून घ्यायचं मंद आचेवर शेंगाची बी. शेंगाची बी कसं मी गावाकडले आणलेले होते का हे तिकडं असे आपले घुंगरू शेंगा भेटते, ते गावाकडच्यासारखे शेंगा भेटत नाहीत, म्हणून मी ते सोलापुरी शेंगदाणे शेंगा आणले, तिथूनच गावाकडे गेलते, गावाकडले शेंगा आणले. हे बघा बघू शकता मस्त असं भाजून घेतले होते मी चांगले व्यवस्थित. त्याला भाजून जितकं चांगलं भाजल करल तेवढं ना चांगलं लागतंय मस्त. चांगलं लागलं तेल चांगलं लागलं ना आपल्या भाजीला काही हे लागत नाही. मग हे व्हिडिओमध्ये आज बंद पडला होता ना, त्याच्यामुळं मग माझं भेंडीचं त्याचं तिथं दाखवता आलं नाही. हे बघा आता असं झालं आहे, मागं पुढे व्हिडिओ झाला आहे, समजून घ्या थोडं. हे बघा असं कूट पण मी हे एकत्रच करून एवढा मोठा असं वाटून घेतले शेंगदाण्याचं कूट. एकदाच वाटून ठेवलं ना मग आपल्याला इझी होतं, सोपं होतं, जास्त वेळ काय लागत नाही आपणाला. मग मी कायमचंच असं करत असते, तुम्ही पण असंच करत जावा म्हणजे तुम्हाला पण सोपं पडतं. घाई गडबडीच्या कसं मुलाच्या टिफिनला द्यायचं असतं, मिस्टरांच्या डब्याला द्यायचं असतं, त्याच्यामुळं ना मग एकदाच भाजून वाटून ठेवलं ना त्याला सोपं पडतं आहे. मग मी हे बघा असं ह्या पद्धतीनं वाटून ना मी एकत्रच डब्यामध्ये भरून ठेवते. आणि एकदम भरायचं नाही त्याला, थोडंसं थंड होऊ द्यायचं कुटाला. कूट थंड झालं ना मग आपलं चांगलं राहतं व्यवस्थित. मग तसं जर भाजलं ना ते झाकण लावून ठेवल्यावर कुमट होतं, ते कुमट मग खवट लागतं शेंगाचं कूट.
शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, भेंडीची भाजी, चपाती.
शेंगाचं कूट खवट लागल्यावर आपली भाजी व्यवस्थित लागत नाही, चवीला चांगलं लागत नाही.
चला तर मग या जेवायला.
भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालून न घाटायचं, कडवट कडवट भाजीला स्वाद येत नाही चांगला.
लोणचं, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, भेंडीची भाजी, चपाती.
त्याच्यामुळं ना मग मी हे केले.
या जेवायला, जेवण करू दुपारचं.
हे बघा बघू शकता मस्त असं माझं ताट झाले जेवणासाठी तयार.